डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा नाम विस्तार दिन, नाम विस्तार दिन, नाम विस्तार दिन.
या देशामध्ये जातीव्यवस्था आजही आहे, फक्त शिवाशिव सरली आहे पण रक्तात कावीळ मुरलेली आहे अशी आज स्थिती दिसते. पुरोगामी महाराष्ट्रामध्ये सुद्धा आजही दलितांच्यावरती वेगवेगळ्या पद्धतीनं अन्याय आणि अत्याचार सुरूच आहेत. त्यातला एक जो भाग होता तो एक जी आपली मुलगी होती आणि आपला जो बौद्ध दलित तरुण होता त्याच्याबरोबर तिनं प्रेमविवाह केला म्हणून या घटनेमध्ये तिच्या पालकांनी, त्या मुलीच्या पालकांनी काय केलं की त्याची हत्या केली मोठ्या प्रमाणामध्ये. <clears throat> ही हत्या झाल्यानंतर त्या मुलीनं एक आदर्श असा घालून दिला की माझं प्रेम हे खरं प्रेम आहे आणि त्यामुळं त्या मुलीनं त्या बौद्ध तरुणाबरोबर विवाह केला. ही घटना आम्हाला एक ऊर्जा देणारी घटना आहे. याचा अर्थच असा की या घटनेमुळं आजही या देशामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये जातीव्यवस्था, वर्णव्यवस्था ही ठाण मांडून बसलेली आहे आणि म्हणून आंबेडकरी चळवळीसमोर एक मोठं आव्हान आपल्यासमोर असलेले दिसतं. आणि नामांतर चळवळीनंतर महाराष्ट्रातील आंबेडकरी चळवळ कुठंतरी ढिली पडलेली आहे का, सैल झालेली आहे काय, अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. तर आज या नामांतर वर्धापन दिनाच्या निमित्तानं प्रत्येकाने आपण अशी प्रतिज्ञा केली पाहिजे, या वर्धापन दिनाच्या निमित्तानं महाराष्ट्रातील आंबेडकरी चळवळ ही गतिमान झाली पाहिजे किंवा ती आक्रमक झाली पाहिजे, तरच आपल्यावरचे अन्याय आणि अत्याचार आहेत ते दूर होतील. या नामांतर दिनाच्या आंबेडकरी चळवळीतील सर्व कार्यकर्त्यांना शुभेच्छा देतो आणि मी थांबतो. जय भीम, जय भारत.
कोल्हापूर जिल्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मध्यवर्ती जयंती समितीच्या वतीनं आज या ठिकाणी सर्व पक्षीय सर्व संघटना जे सामाजिक संघटना एकवटलेले आहेत, आम्ही कोणतीही संघटना आणि कोणतीही पक्ष न बघता या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये सर्व आंबेडकरी समाज एकत्र कसा येईल, वर्षभरामध्ये या ऐतिहासिक बिंदू चौकामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जो अर्धपुतळा आहे, या अर्धपुतळ्याला देखील एक विशेष असं यंदाचं महत्त्व आहे. भाई माधवराव बागल यांनी या ऐतिहासिक बिंदू चौकामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि ज्योतिबा फुले यांचे जे अर्धपुतळे बसवण्यात आलेले आहेत, या अर्धपुतळ्यांना बसवून 75 वर्षे पूर्ण झालेले आहेत. आणि मग या वर्षभरामध्ये आम्हाला या स्मृती जागवण्यासाठीच वेगवेगळ्या पद्धतीच्या कार्यक्रमाचं नियोजन करावं लागणार आहे.
फुले शाहू आंबेडकरी चळवळ ही निश्चितपणे सामाजिक परिवर्तनाची चळवळ आहे. जातीवाद्यांचे मनसुबे जर उधळून लावायचे असतील आणि समाजामध्ये जर विश्वास निर्माण करायचा असेल तर या महामानवांचे जे काही प्रेरणा दिवस आहेत, या महामानवांचे क्रांतीचे दिवस आहेत, त्या दिवसाची स्मृती जागृत ठेवण्यासाठी या बिंदू चौकामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मध्यवर्ती जयंतीच्या निमित्तानं आम्ही जसे एकत्र येतो, 6 डिसेंबरच्या निमित्तानं जसं एकत्र येतो, तसं सातत्यानं कोणत्या ना कोणत्या कारणामुळे आम्ही या दोन्ही महापुरुषांच्या विचारांना अभिवादन करण्यासाठी आणि त्यांचा विचार या पुरोगामी कोल्हापूरमध्ये सातत्यानं प्रज्वलित ठेवण्यासाठी आणि इथल्या पुरोगामित्वाचा जो विचार आहे हा संपूर्ण देशभरामध्ये पसरवण्यासाठी, कोल्हापूरमधली आंबेडकरी चळवळ गतिमान करण्यासाठी आम्हाला या मध्यवर्ती जयंती समितीच्या वतीनं वर्षभरामध्ये विविध कार्यक्रमाच्या माध्यमातून आम्हाला या महापुरुषांचा विचार मोठ्या प्रमाणामध्ये तळागाळामध्ये पोहोचवण्यासाठी आम्ही यापुढील भविष्यामध्ये आम्ही सक्रिय राहू. मी आज पुन्हा एकदा या देशातील तमाम चळवळीतील आपल्या या परिवर्तनामध्ये विचाराच्या सर्व संघटनांच्या वतीनं आज या ठिकाणी या महापुरुषांच्या स्मृतींना मी विनम्र अभिवादन करतो आणि या नामांतराच्या लढ्यामध्ये ज्या ज्या महान अशा आमच्या या त्यावेळच्या क्रांतिकारक कार्यकर्त्यांचं जे काही योगदान आणि बलिदान झालेलं आहे त्यांच्या स्मृतीस मी या ठिकाणी विनम्र अभिवादन करतो. आणि पुन्हा एकदा आपण या निमित्तानं कोल्हापूरच्या या जनतेला देखील मी आवाहन करतो, या परिवर्तनामध्ये चळवळीमध्ये आता आपण सर्वांनी झोकून देऊन या चळवळीसाठी आपण सर्वांनी आमच्या या चळवळीला पाठबळ द्यावं अशा प्रकारचं या ठिकाणी मी आशावाद व्यक्त करतो. धन्यवाद.
तो नामांतराचा सूर्य उगवण्यासाठी इथल्या आंबेडकरी जनतेला 16 वर्षे प्रचंड असा संघर्ष करावा लागला. अनेक लोक तुरुंगात गेले, अनेक लोकांच्या घरादाराची राख रांगोळी झाली. पोचीराम कांबळे, जनार्दन मवाडे, गौतम वाघमारे या शूर भीमसैनिकांना म्हणजे स्वतःला या नामांतराच्या लढाईमध्ये ते झोकून उतरले. जनार्दन मवाडे आणि पोचीराम कांबळेंना तरी अक्षरशः ठेचून या लोकांनी मारलं आणि गौतम वाघमारेने स्वतःची चिता स्वतः बांधली आणि स्वतःला जाळून घेतलं. असा हा जो संघर्ष आहे हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नुसत्या नावाचा संघर्ष नव्हता, तो आमच्या अस्मितेचा प्रश्न होता. आणि ह्या अस्मितेचा जो लढा आहे तो आमच्या त्या तत्कालीन आमचे नेते प्राध्यापक जोगेंद्र कवाडे, रामदासजी आठवले, राजा ढाले, नामदेव ढसाळ, अरुण कांबळे यासारख्या म्हणजे लढाऊ नेत्यांनी तो संघर्ष जिवंत ठेवला आणि त्या संघर्षाचं पुन्हा 16 वर्षानंतर नामांतर होऊन त्या संघर्षाला यश आलं. मात्र त्यासाठी अनेक लोकांचा बळी, अनेक लोकांच्या घरादाराची राख रांगोळी व्हावी लागली, कारण इथं मागून मिळत नाही आणि बाबासाहेबांच्या नावाला तरी प्रचंड इथं विरोध आहे.
पण अशा विरोध करणाऱ्या सत्ताधीशांनासुद्धा ठिकाणावर आणण्याचं काम आंबेडकरी जनतेने केलं. तो हा सूर्य म्हणजे तो हा नामांतराचा सूर्य उगवला तो दिवस म्हणजे आजचा 14 जानेवारी आहे. आणि या दिवशी संपूर्ण महाराष्ट्रभर आंबेडकरी जनता आपापल्या मोहल्ल्यामध्ये हा नामांतराचा वर्धापन दिन मोठ्या प्रमाणात साजरे करते. आज आम्हीही कोल्हापूरमध्ये आंबेडकरी जनतेच्या वतीनं आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मध्यवर्ती जयंती समितीच्या वतीनं हा कार्यक्रम या ठिकाणी आम्ही छोटेखानी का असेना परंतु त्या स्मृती जागवण्यासाठी आणि जनार्दन मवाडे आणि पोचीराम कांबळे आणि गौतम वाघमारेसारख्या शूर भीमसैनिकांना आदरांजली वाहण्याचा हा दिवस आहे आणि मी त्यांना आदरांजली वाहतो. आणि हा जो नामांतराचा सूर्य ज्यांच्या संघर्षातून आज आपण पाहतो आहे त्या सर्व भीमसैनिकांना, बंधू भगिनींना, संपूर्ण महाराष्ट्रातील जनतेला मी या दिनाच्या निमित्तानं हार्दिक शुभेच्छा देतो. जनशक्ती महासंघाच्या वतीनं संपूर्ण जनतेचा आभार मानतो आणि या शूर भीमसैनिकांना त्या संघर्षामध्ये शहीद झालेल्या सैनिकांना मी आदरांजली वाहून थांबतो.